मोठी बातमी आपण बघतोय ती म्हणजे मृत्यूनंतरही राष्ट्रीय पक्षी म्हणून ओळख असलेल्या मोराला नरक यातना भोगाव्या लागल्यात आणि त्याला कारणीभूत ठरलाय तो म्हणजे माणूस. मेल्याच्या टाळूवरचं लोणी खाणं ज्याला म्हणतात तोच काहीसा प्रकार अकोला जिल्ह्यातल्या पातूर तालुक्यामध्ये घडल्याचं पाहायला मिळालं. पातूरच्या एका रस्त्यालगत मृत अवस्थेमध्ये मोर आढळून आला होता. याच मृत्यू झालेल्या मोराचे पंख या मार्गावरून जाणाऱ्या प्रवासी आणि नागरिकांनी तोडून नेल्याचं दिसून आलं. दरम्यान रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांनी निर्दयीपणे मृत मोराची मोरपिसं काढत असतानाचा हा व्हिडिओ सध्या समोर आलाय. राष्ट्रीय पक्षी असलेल्या मोराच्या मृत्यूनंतर अशी हृदयद्रावक घटना घडल्यामुळे पक्षीप्रेमींनी संताप व्यक्त केलाय. तसंच वनविभाग काय कारवाई करतं असा प्रश्न सुद्धा विचारलाय. रस्त्यावर मृत अवस्थेत पडलेल्या मोराची पिसं उपटून काढताना लोक दिसून येत आहेत. तसंच दुचाकी थांबवून एकाचं पाहून दुसरा सुद्धा तेच करताना दिसून येतोय. त्यामुळे संताप पक्षीप्रेमी व्यक्त करतायत.
वन्य प्राण्यांबद्दल आपल्याला किती काळजी, किती आदर आहे हे वास्तव दाखवणारं चित्र पाहण्यात आलं. अतिशय वाईट वाटतं जेव्हा आपला राष्ट्रीय पक्षी मोर याची हेळसांड होते, याच्याबद्दल आदर होत नाही आणि अशा पद्धतीने हे कार्य जे आहे, कृत्य जे आहे हे थांबवलं गेलंच पाहिजे. याच्यावर त्वरित संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष घालावं आणि योग्य ती याच्यावर ॲक्शन घ्यावी.